पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याला आता एक आठवडा उलटून गेलाय. इतके दिवस होऊनही भारताने पाकिस्तान विरोधात कोणतीही मिलिटरी ॲक्शन घेतलेली नाहीये. हल्ला आज होणार किंवा उद्या होणार असे फक्त अंदाज वर्तवले जात आहेत. दोन्ही देशांकडनं रोज प्रेस कॉन्फरन्सेस सुद्धा होतात. पण भारताचा हा अप्रोच नक्की काय सांगतो? इंडस वॉटर ट्रीटी स्थगित केल्यापासून भारताने पाण्याचा डेटा पाकिस्तानशी शेअर करणं बंद केलंय. कोणत्या तरी नदीचं पाणी अडवायचं किंवा पाणी सोडायचं, या दोन्ही गोष्टी भारत पाकिस्तानला न सांगताच करतो. पाकिस्तानच्या पंजाबात सध्या शेतीची लागवड सुरू आहे. याचा थेट परिणाम पाकिस्तानच्या शेती क्षेत्रावर होतो. शिवाय इंडस वॉटर ट्रीटीच्या निर्णयाचे परिणाम हे मात्र लॉंग लास्टिंग असणार आहे. याचं दुसरं कारण म्हणजे गेल्या काही वर्षांपासून पाकिस्तानात लष्कराविषयी प्रचंड राग आहे. खास करून पाकिस्तानी पंतप्रधान इम्रान खान यांना जेलमध्ये टाकून निवडणुकीत फेरफार केल्यापासून लोक लष्करावर प्रचंड नाराज आहेत. पण भारताने जर पाकिस्तानवर आतताईपणे हल्ला केला तर लोकांची सिंपथी ही पाकिस्तानी लष्कराला मिळू शकते आणि भारताला नेमकं हेच नकोय. गेल्या काही दिवसांपासून भारताची फायटर विमानं असतील किंवा भारताच्या युद्धनौका असतील, ते पाकिस्तानजवळ जात आहेत आणि पुन्हा माघारी फिरतायत. यातनं पाकिस्तानी एस्टॅब्लिशमेंटमध्ये एक प्रकारचं कन्फ्युजन निर्माण होत आहे. शिवाय वॉर टाईप बिल्डअपचा परिणाम हा पाकिस्तानच्या आता थेट फॉरेक्स रिझर्व्हवर सुद्धा व्हायला लागला. या सर्वच परिस्थितीत भारत पाकिस्तानला कन्फ्युजन आणि पाकिस्तानला एक्झॉस्ट करण्याचा प्रयत्न करतो. भारताची किंवा कोणत्याही देशाची पुढची स्ट्रॅटेजी काय असेल हे आत्ता तरी सांगता येणार नाही, पण कोणत्याही लॉंग टर्म संघर्षात या अशाच गोष्टी घडत असतात.